हे बघा, सदर सगळे पडलेले, फक्त हे जे आहे खालचे हे एवढेच दगड महाराजांच्या काळातलेच, बाकी सगळं नवीन बांधलेलं आहे. धुकं एवढं आलं ना आता समोरचे पूर्व दिसेना झालं. बघा धुकं किती आलं. बालेकिल्ला तिकडून दिसत होता, आता पूर्ण गायब झालाय. बालेकिल्ल्याच्या पायथ्याला आता इथून खरी मजा येणार आहे, खरा टास्क आहे सगळ्यांसाठी.
असली वाला थ्रिल अभी इधर है.
स्टे वगैरे करू शकता. म्हणजे पावसाच्या पाण्यापासून संरक्षण, जेवण बनवायचं असेल तर जेवण, किंवा कॅम्पिंगला आला असेल तर कॅम्पिंग. पण आता कॅम्पिंग बंद केलेली आहे. फुल घाम घाम झाला. फायनली आपण पोहोचलो आता बालेकिल्ल्याच्या दरवाजाजवळ. मेन.
पाठीमागं छोटे छोटे टाके, म्हणजे असं पाणी भरपूर आहेत. इथे एक आहे, इथे एक आहे. हे बघा विहीरच आहे थोडक्यात, एवढी खोल आहे, बापरे. आणि ह्याला बांधकाम वगैरे नाही साईडने, म्हणजे मातीच आहे. जवळ जाऊ नका जास्त, त्याच्या घसरायचे चान्सेस आहेत, कारण माती पावसाळा चालू आहे. भरपूर ठिकाणी असे. हे समोरच्या साईडला आहे ते बाजारपेठ आहे. हे बघा सगळे असे खोल्या खोल्याच म्हणजे बाजार होता इथं. हे मधून जायचा रोड आहे आणि साईडला जसं आपण रायगडला बघतो तशा टाईपमध्येच आहे, पण मधून जागा आणि इथं वरती जे विक्रेते घेऊन आले, म्हणजे सामान विकायला जे घेऊन आलेले त्यांचं इथं बसण्यासाठी जागा आहे वरती बाजारपेठ आहे. आणि इथून आता वरती जाणार आहे आपण, जिथं की महाराजांचा राजवाडा होता. चला तर जाऊया. आणि आता पाऊस यायला लागला मस्तपैकी, थंड थंड बरं वाटायला लागलं जरा. आणि धुकं पण सुटलंय, म्हणजे धुकं फुल आता एकदम बघू शकतो तुम्ही. हे बघा पाणी झालंय आणि इथं संकेत पडलेला आहे. आता पाऊस यायला लागलाय, भारी वाटतंय, खतरनाक खतरनाक. राजगडाचे अवशेष किती भारी ना, महाराज इथे राहत होते. बघा काय फिलिंग असेल ते महाराजांचं घर. महाराजांनी जिथं राहिले, जिथं वास्तव्य केलं ती जागा आपल्याला बघायला भेटणं किती नशिबाचं भाग आहे. हे बघा, हे सगळं राण्यांची घरं वगैरे पाठीमागच्या साईडला जे दासी वगैरे कोण त्यांची इथं काम करणारे होते त्या सगळ्यांची घरं हे असे ते सगळं इथं महाराजांचं घर. हे तर धुकं झालं आता पूर्ण, त्यामुळे दिसत नाहीये काही. तर चला आता राजवाडा इथं जिथं महाराज राहिलेले आहेत आणि लोकांनी बघा इथं बसून खाल्ले आणि कचरा इथंच टाकले.
राजे इथं पण भाकरी कांदा हे टाकलं बनवून. या पण कमीत कमी असं टाकून ते जाऊ नका खाल्लं तर. या बघा तिथं एक ठेवलं. आगी मोहोळ आहे, इथं काही आग वगैरे पेटू नका, नाहीतर सगळ्यांची वाट लागायची काम आहेत. आगी मोहोळ येते, साधं मोहोळ नाही आहे, आगी मोहोळ आहे. त्यामुळे त्याच्यासोबत काही करू नका, नाहीतर वाट सगळ्यांची. जेवढी किल्ल्यावरती आहेत ना तेवढ्यांना पळायचं कळायचं नाही, एवढे पळवतील ते. ते पण या बघा, हे तर बघा हे केवढं आहे, हे एक आणि तिकडे वरती एक आहे, दोन मोहोळ आहेत. काय करू नका, आग वगैरे लावू नका, नंतर जेवढे किल्ल्यावरती आहेत ना तेवढे सगळ्यांना फाडून खातील ते. आणि किल्ल्यावरून पळायचं पण कळायचं नाही. ॲम्ब्युलन्स नाही, हेलिकॉप्टर बोलवावं लागेल जेवढे किल्ल्यावरती आहेत त्यांच्यासाठी. त्यामुळं इथं जवळ आसपास बालेकिल्ल्याकडे जाताना तुम्ही काही जर आणलं असेल बनवायचं सामान वगैरे तर बालेकिल्ल्याकडे जाताना काही बनवू नका. सुवेळ माझी इकडं त्या साईडला वनवा तिकडं ओपन स्पेस आहे इथं, कारण की दगड आहेत त्यामुळं इथं आगी मोहोळ आहेत. 3 तर दिसलेत आत्तापर्यंत, अजून जास्त पण असू शकतील, माहीत नाही, त्यामुळं काळजी घ्या. पाणी पिलो नाही आम्ही सकाळपासून, पाणी आणलं होतं तेवढं संपलेलं आहे. इथं एक काहीतरी आहे, तर तिथं पाणी पिऊया, पाणी पिऊन तिकडे जाऊया आता समाधीकडं. चला पाणी पिलो, 50 रुपयाला बॉटल आहे, पण सकाळपासून पाणी पिलं नव्हतं आम्ही. जेवढे बॉटल आणले होते तेवढे संपलेले आहेत, त्यामुळं 50 तर 50 दिलेत. ठीक आहे. हा आहे दारूखाना अथवा अंबरखाना. दारूखाना म्हणजे जे महाराजांच्या काळात दारू साठवायची, म्हणजे दारुगोळा जे साठवायचा होता तो इथं साठवत होते, तर त्याचं हे कोठार आहे, अंबरखाना दारूखाना म्हणजे ते बघू शकता. <clears throat> इकडे पण काही बांधकाम आहे, ते पण बघणं अवस्थेत आहेत, म्हणजे सगळे पडलेलेच आहेत. अशी एक पण म्हणजे तसे आहे थोडीशी घरं पूर्णपणे, पण जास्त करून तर सगळ्या घरांची पडझड झालेली आहे. हे पण राजवाड्याचे अवशेष आहेत. हे बघा, इथे पण राजवाडा होता.
बांधकाम असं पडलं ते ढासळलेलं आहे सगळं. एनर्जी डाऊन झाली पूर्णपणे, आवाज येत नाही आता. आता आलोय आपण मंदिराची इथं आणि समाधी सईराणी साहेबांची, ज्या की महाराजांच्या, आपल्या शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या आई. समाधीजवळच रामेश्वराचं मंदिर आहे. त्यामध्ये महादेवाची पिंड आणि मारुतीचं मूर्ती आहे. तर मारुतीची मूर्ती दक्षिण दिशेला स्थापित आहे. मंदिर आहे तिथे पाठीमागे रामेश्वर मंदिराचं. तिथून पुढं आल्यानंतर हे आहे महाराणी सईमाई यांची समाधी, सईबाई साहेब यांची, शिवाजी महाराजांच्या पहिल्या पत्नी. पाया पडू आपण. इथंच पाठीमागे एक घर आहे, तिकडे एक तलाव आहे पाठीमागच्या साईडला आणि तिथून खाली गेल्यानंतर आहे चोर दरवाजा. चोर दरवाजा जो की I think भोरच्या साईडला असं तिकडे कुठेतरी ओपन होतो. इथून खाली जायला पण वाट आहे, पण आम्ही आता काही जाणार नाही कारण की भरपूर थकलेलो आहे. इथूनच दाखवणार आहे. हा एक तलाव आहे आणि वरती एक तलाव आहे. इथं एक दीपमाळ आहे, दीपमाळ. हे बघा, इथं आहे पद्मावती देवीचं मंदिर आतमध्ये. बघा समोर बुबू पण आले आतमधून, सावलीला बसला तर थंडपैकी. हे बघा, आतमध्ये जात नाही मी, शूज घातलेत आणि पाय खूप घाण झालेले आहेत, त्यामुळं बाहेरूनच नमस्कार करतो. बुबू या या, बघा बघा कसं खेळतंय. चल ये, ये इकडे चल ये. पिण्याचे पाणी ते दिलेलं आहे, बघू आपण पिण्याचं पाणी आहे का. असेल तर चांगली गोष्ट आहे. पिण्याचं पाणी आहे पण त्यात बेडूक आहेत सगळे, त्यामुळं पिण्याचं पाणी वापरू नका प्यायला. बघा, घेऊ नका, व्हिडिओ वगैरे दाखवते मी. आणि घाण आहे पाणी, आधी वापरत असतील मे बी, पण आता त्यात सगळे पावसाळ्यामुळं बेडूक वगैरे आहेत, त्यामुळं इन्फेक्शन होऊ शकतं, त्यामुळे पाणी घेऊ नका प्यायला. बुबू चल चल इकडे चल, कमान.
चला आता काही मी फोटो काढतो आणि वरती जाऊया. चहा बनवूया एकदा, चहा पिऊ मस्तपैकी. गरम होतंय तरी पण चहा प्यायचा. दूध आणलं नाही तर खराब होईल. तिथून मग जाऊया. दूध करायची प्रोसेस, दूध करायची चहा करायची प्रोसेस चालू आहे आता. इथं आपण मंदिर आहे, रामेश्वराचं मंदिर, तिथंच बसलेलो आहे कारण की भूक पण लागली आता. तर थोडा चहा पिऊन आता जाऊया खाली जायचं आपल्याला. मग आपण ब्लॉगचा बसा बसा, अरे बसा आले. आपण निघालो परत किल्ल्यावरून खाली जायला. आलोय पहिल्या बुरुजाच्या इथं, दरवाजाच्या इथं. तर आता चला जाऊया खाली, बघू ब्लॉग इथे सेंड करतो. आता खाली गेल्यानंतर व्हिडिओ काढत नाही. आम्ही पोहोचलो आता खाली. आता वाजले दुपारचे 3:30. आम्ही सुरू केलं होतं 8:15 वाजता, 8:15 वाजता ट्रेक चालू केला होता. पूर्ण गड फिरलाय आम्ही. राहिली ते म्हणजे संजीवनी वाटी राहिली ते नेक्स्ट टाइम जेव्हा येऊ तेव्हा. पण आता आपण ब्लॉग तिथं एंड करूया. बाकीचे पोरं पण येतात ते. मी, उत्कर्ष आणि अवधूत तिघे जण आलोय खाली, पोचलोय आम्ही. बाकीचे येत आहेत हळूहळू. आता जाऊया गाडीपाशी, तिथून मग घरी जेवण करायचं एका ठिकाणी, नंतर डायरेक्ट घरी. तर भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओ.
तू मेरा कोई ना होके भी कुछ लागे, तू मेरा कोई ना.